नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रश्न 1, घरात अगरबत्ती जाळण्याचे काय फायदे होतात? प्रश्न 2, स्कूल बसचा रंग पिवळा का असतो? प्रश्न 3, रविवारी सुट्टी का असते? प्रश्न 4, डॉक्टर पांढरे कोट का घालतात? प्रश्न 5, लिफ्टमध्ये आरसे का बसवले जातात? प्रश्न क्रमांक 6, मुसलमान कुत्रे का पाळत नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, घरात अगरबत्ती जाळण्याचे फायदे काय आहे? मित्रांनो, भारतात अगरबत्तीची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे. सुरुवातीला अगरबत्तीऐवजी धूपचा वापर केला जात असे. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. घरात अगरबत्ती जाळण्याचे फायदे. नंबर 1 म्हणजे अगरबत्ती जाळण्याचे दोन हेतू. पहिला म्हणजे देवतांच्या समोर अगरबत्ती जाळून त्यांना प्रसन्न करणे आणि दुसरे म्हणजे मनाला शांती मिळावी म्हणून घरात सुगंध पसरविणे. नंबर 2, असे म्हणतात की अगरबत्ती जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर येते. एका विशिष्ट प्रकारच्या सुगंधामुळे डोके दुखणे आणि या संबंधित आजार नष्ट होतात. तसेच हृदयाच्या दुखण्यातही अगरबत्ती जाळणे फायदेशीर ठरले आहे. तसेच असे मानले जाते की यामुळे घरातील भांडणे आणि पितृदोषही नष्ट होतात आणि घरात शांतता आणि समृद्धी लाभते. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ताण किंवा चिंता असेल तर घरात एक खास प्रकारची सुगंधी अगरबत्ती लावा. यामुळे रात्री चांगली झोपही येते. तसेच मित्रांनो, अगरबत्ती जाळल्याने दैवी शक्ती आकर्षित होतात आणि त्यापासून व्यक्तीला मदतही होते. प्रश्न क्रमांक 2, स्कूल बसचा रंग पिवळा का असतो? मित्रांनो, पिवळ्या रंगाची स्कूल बस तुम्ही पाहिली असेलच. तुम्ही कधी विचार केला आहे का की स्कूल बस पिवळी का असते? लाल, हिरवा किंवा निळा रंग स्कूल बसला का नसतो? तर मित्रांनो, पिवळा रंग आपल्याला पटकन आकर्षित करतो म्हणून स्कूल बसला पिवळा रंग देण्यात येतो. पिवळा हा असा रंग आहे जो आपण लांबून सहज पाहू शकतो. पाऊस, धुके त्यामध्ये आपल्याला हा रंग सहज दिसतो. इतकंच नाही तर अनेक रंग एकत्र बघितले तर पिवळा रंग सर्वप्रथम आपलं लक्ष वेधून घेतो. म्हणजेच पिवळा रंग इतर रंगांपेक्षा अधिक आकर्षक असतो आणि तो इतर कोणत्याही रंगापेक्षा डोळ्यांना अधिक दिसतो. त्यामुळे महामार्गावर अपघाताची शक्यता कमी व्हावी म्हणून आणि जेणेकरून मुले सुखरूप आपल्या घरी पोहोचतील म्हणून स्कूल बसला पिवळा रंग देण्यात येतो.
प्रश्न 3, रविवारी सुट्टी का असते? रविवार म्हणजे सुट्टी, मौजमजेचा दिवस, विश्रांतीचा दिवस. या दिवशी काम करणे जगभरात कोणालाही आवडत नाही. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की रविवारी सुट्टी का असते? त्यामागे काही खास कारण आहे का? चला तर मग या प्रश्नाच्या उत्तरात जाणून घेऊया. रविवार सुट्टी का दिली जाते? जगातील बहुतेक देशांमध्ये या दिवशीच सुट्टी जाहीर करतात आणि या दिवशी शाळा आणि इतर संस्था बंद असतात. हिंदू धर्मग्रंथांनुसार असे मानले जाते की रविवार हा आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी पूजा केल्याने आठवडाभर मन शांत राहते. कोणतीही अडचण न येता सर्व कामे यशस्वी होतात. या दिवशी व्यक्तीचे मन प्रसन्न राहावे म्हणून सर्व लोकांना धार्मिक कार्य करण्यासाठी रविवार सुट्टी जाहीर करण्यात आली होती. इंग्रजी दिनदर्शिकेनुसार रविवार हा आठवड्याचा शेवटचा दिवस असतो. संपूर्ण आठवडा काम केल्यानंतर व्यक्तीवरील कामाचा ताण दूर होऊन पुन्हा ताजेतवाने होऊन नव्या आठवड्यात नव्या ऊर्जेने काम करता यावे या हेतूने रविवारी सुट्टी असते. त्यामुळे रविवारी जगभरात सुट्टी असते. प्रश्न 4, डॉक्टर पांढरे कोट का घालतात? अनेकदा तुम्ही हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणि नर्सेसना पांढरा कोट घातलेले पाहिले असेल. तुम्ही कधी विचार केला आहे का की डॉक्टर पांढरा कोट का घालतात? तुम्हाला माहित नसेल तर या प्रश्नाच्या उत्तरात जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे पांढरा रंग हा शांती आणि विश्रांतीचा रंग मानला जातो आणि डॉक्टरांचे काम आपल्या रुग्णांवर उपचार करणे आणि त्यांना दिलासा देणे हे आहे. म्हणूनच डॉक्टर नेहमी पांढरा कोट घालतात. तणावपूर्ण वातावरणात रुग्ण रुग्णालयात येऊन पॉझिटिव्ह राहू शकतात असेही मानले जात आहे. म्हणूनच डॉक्टर नेहमी पांढरा कोट घालतात. तसं पाहिलं तर डॉक्टरांचे पांढरे कोट घालण्याची सुरुवात 20व्या शतकापासून झाली. मित्रांनो, पांढरा रंग स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. याशिवाय हा रंग प्रामाणिकपणा, पावित्र्य आणि ईश्वर यांचेही प्रतिनिधित्व करणारा असून वैद्यकीय व्यवसायात या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळेच येथे त्यांच्याशी संबंधित सर्व कर्मचारी पांढरे कोट परिधान करतात. प्रश्न 5, लिफ्टमध्ये आरसे का बसवले जातात? लिफ्टमध्ये आरसे असण्याची अनेक कारणं असू शकतात. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे लिफ्टमधील आरसे लोकांचं लक्ष वेधून घेतात.
हे थोडे विचित्र वाटेल, परंतु होय, आरसे आपल्याला विचलित करतात. लिफ्टचा शोध लागला तेव्हा लोकांनी त्याच्या संथ कामाची तक्रार केली. त्यानंतर लिफ्ट बनवणाऱ्या कंपन्यांना लिफ्टमध्ये आरसे टाकण्याची कल्पना सुचली आणि ही कल्पना यशस्वी झाली. दुसरं कारण म्हणजे लिफ्टमधला आरसा तुम्हाला कंटाळा येण्यापासून वाचवतो. समजा तुम्ही लिफ्टमध्ये आहात आणि तुम्हाला काहीच करायचे नाही. अशावेळी तुम्ही वरखाली बघता आणि आरसा नसेल तर तुम्हाला लवकरच कंटाळा येईल. लिफ्टमध्ये आरसा ठेवल्याने तुम्ही त्यात स्वतःला पाहू शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या मंजिलपर्यंत पोहोचता आणि तुम्हाला माहीतही नसते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिफ्टमधला आरसा तुम्हाला घबराटपासून वाचवतो, कारण लिफ्ट चारही बाजूंनी पॅक केलेली असते आणि त्यात जागेची कमतरता जाणवते आणि आपणास कुठेतरी अडकल्यासारखे वाटते. लिफ्टमध्ये आरसे लावल्यामुळे लिफ्टमध्ये जास्त जागा असल्याचे जाणवते, ज्यामुळे मन शांत राहते. प्रश्न क्रमांक 6, मुस्लिम कुत्रे का पाळत नाही? पण मित्रांनो, बरीच श्रीमंत मुस्लिम लोक कुत्रे पाळतात किंवा ते पाळू शकतात. उदाहरणार्थ, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्याकडे 2 पाळीव कुत्रे आहे. तसे पाहिले तर भारतात लाखो मुस्लिम दारिद्र्य रेषेखाली राहतात. त्याला 2 वेळचे जेवणही मिळत नाही. म्हणून मुस्लिम लोक कुत्रा पाळण्यापेक्षा आपल्या घरातील लोकांचाच ते जास्त विचार करतात आणि तसेही कुत्रा पाळण्यासाठी पैसे लागतात आणि त्यामुळे ह्या निरुपयोगी गोष्टीकडे ते दुर्लक्ष करून ते त्यांची गरिबी दूर करण्याकडे जास्त लक्ष देतात, म्हणून ते कुत्रा पाळत नाही. मित्रांनो, आम्ही सांगितलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच आवडली असतील अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ आधी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.